जय शिवराय मंडळी, सर्वांचं स्वागत करतो. आपलं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस, त्यांची आज जयंती. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांनी आणि देशाबाहेर देशामध्येही ज्यांचं नाव आजही चार वर्षानंतर अत्यंत गर्वाने घेतलं जातं, सर्व समाजाला सर्वांना सोबत घेऊन जाणारा असा एक जाणता राजा म्हणून छत्रपती शिवाजी महाराज हे ओळखले जातात. विदेशातही त्यांची जयंती साजरी केली जाते आणि महाराष्ट्रात आणि देशाबाहेर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज घरोघरी साजरी होते. त्यांच्या जीवनामधून अनेक प्रेरणादायी असे प्रसंग आहेत की ज्यामधून आपण काहीतरी शिकलं पाहिजे आणि जीवनात पुढे गेलं पाहिजे. हे राजांचे अनेक गुण आहेत की जी त्यांनी आपल्या जीवनात अवलंबवले आणि आपल्या स्वबळावर, स्वतःच्या बळावर त्यांनी कमी वयामध्ये अवघ्या त्यांना पन्नास वर्षाचं आयुर्मान लाभलं. सोळाशे तीस ते सोळाशे ऐंशी या दरम्यानच्या काळामध्ये त्यांनी अत्यंत कमी कालावधी त्यांच्या का जीवनाचा असतानाही त्यांनी अनेक संकटांना तोंड देत आपली एक प्रतिमा, आपलं एक इमेज, राजा कसा असावा याची एक प्रतिमाच त्यांनी निर्माण केली, आदर्श घालून दिला आणि राजा कसा असावा, प्रजा कशी असावी हे त्यांनी या आपल्या पन्नास वर्षाच्या काळामध्ये आपला आदर्श निर्माण केला. छत्रपती शिवाजी यांच्या जीवनामधून त्यांनी जे महिलांचं संरक्षण झालं पाहिजे, देशाचं संरक्षण झालं पाहिजे आणि जो राज्याचा कणा आहे शेतकरी, त्याचं संरक्षण झालं पाहिजे, या तीन चार बाबीवर त्यांनी आपल्या जीवनात मोठा भर दिला. शेतकऱ्यांच्या देठालाही, शेतकऱ्यांच्या देठ मिरचीच्या देठालाही दुश्मनाने हात लावला नाही पाहिजे अशी एक ताकीद त्यांनी आपल्या राज्यकारभाराच्या दरम्यान दिली होती आणि महिलांनाही संरक्षण मिळावे यासाठी त्यांनी अनेकांना कठोरातली कठोर शिक्षा देऊन त्यांना धडा शिकवला होता. त्यामुळे महिलांचं संरक्षण, शेतकऱ्यांचं संरक्षण, राज्याचं संरक्षण कसं करावं याचा एक परिपाठ त्यांनी आपल्या जीवनकाळात घालून दिला होता. त्यांनी कुठेही आपली शिवजयंती साजरी करावी असं सांगितलेलं नाही, आपली पुतळे उभारावेत असं त्यांनी सांगितलेलं नाही. त्यांनी आपल्या कार्यकाळात आपला स्वतःचा पुतळा त्यांनी उभारला नाही. मात्र आजही त्यांचा एक आदर्श आपल्यासमोर राहावा, त्यांचं जीवन आपण आपल्या जीवनात उतरावं, त्यांचे आदर्श आपल्या जीवनात उतरावे यासाठी आपण त्यांचे पुतळे निर्माण केलेले आहेत. आणि जीवन शिवजयंतीनिमित्त अनेक कार्यक्र कार्यक्रम घेऊन शिवाजी महाराजांचा आठवावा प्रताप या दृष्टिकोनातून त्यांचं जे जीवन आहे, त्यांनी शत्रूशी कसं तोंड दिलं आणि एक आदर्श राजा म्हणून ते प्रजेशी कसं वागले या संदर्भात त्यांनी स्वतःपेक्षा, स्वतःच्या राज्यापेक्षा प्रजेच्या हिताला कसं महत्त्व दिलं यासाठी शेतकऱ्यांकडून घेतले जाणारा साथ जो आपण टॅक्स म्हणतो त्याला शेतसारा, तो कसा कमी घेतला जावा यासाठी त्यांचं नेहमीच नियोजन असायचं. आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी काम करण्यासाठी कसं आपल्याला पाण्याचं नियोजन करता येईल, शेतीचं नियोजन करता येईल आणि त्यांच्या ज्या मातोश्री आहेत जिजाऊ यांनी पुण्यात तर शेतकऱ्यांना चांगले दिवस यावे यासाठी सोन्याचा नांगर फिरवल्याचंही सांगतात. त्यामुळे अगोदर शेतकऱ्यांना हे सोन्याचे दिवस आले पाहिजेत या दृष्टिकोनातून शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराचं जे एकूण गुपित आहे ते शेतकऱ्यांभोवती आणि राज्याचं संरक्षण आणि राज्याचा व्याप कसा जास्तीत जास्त वाढवता येईल या दृष्टिकोनातून राजांनी जिजाऊ माता यांच्या मार्गदर्शनाखाली काम केलं आणि सर्व समाजाला सोबत घेऊन त्यांनी आपला आदर्श राज्यकारभार चालवला. यामध्ये मुस्लिम असो की इतर कोणत्याही धर्माचे असो, त्यांनी कधी भेदभाव केला नाही. मुस्लिम राजाच्या विरोधात लढत असतानाही त्यांनी स्वतःच्या सैन्य दलामध्ये मुस्लिम समाजाची मोठी भरती केलेली आपल्याला इतिहासामध्ये आढळून येते. त्यांच्यावर भरोसा टाकल्याचं आढळून येतं. आणि हे मुस्लिम समाजातील सैनिकांनीही अत्यंत इमानदारीने त्यांच्यासमोर सोबत काम केलेलं आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांनी मुस्लिम राजा विरोधात लढत असतानाही, मोगलांच्या विरोधात लढत असतानाही सर्व घटकाला सोबत घेऊन आणि स्वतः अगोदर, स्वतःच्या राज्याच्या अगोदर सैनिकांना, शेतकऱ्यांना, स्त्रियांना कसं महत्त्वाचं स्थान दिलं याची नोंद ठिकठिकाणी आपल्याला त्यांच्या इतिहासकालीन पुस्तकामध्ये आढळून येते. आणि त्याचं पालन आजचे राजकर्ते आणि आजचा समाज करतोय का हेही आपल्याला बघावं लागेल की जे राज्यकर्ते आज आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्यांच्या कार्यकाळात जे काम झालं ते आजही चारशे वर्षानंतर कसं टिकून आहे आणि आजच्या राज्यकर्त्यांच्या आणि त्यांच्या कारभाराची तुलना करता हे आपल्याला मोठी यामध्ये तफावत दिसतंय. ही आजचे राज्यकर्ते केवळ आपलं राज्य चालावं या दृष्टिकोनातून काम करताना दिसत आहेत, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रजाचं राज्य यावं आणि प्रजा सुखी राहावी या दृष्टिकोनातून त्यांनी आपल्या कार्यकाळात काम केलेलं आहे आणि जनतेनेही अत्यंत चांगल्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पाठीशी राहून एक आदर्श महाराष्ट्र घडवण्यासाठी काम केलं. मात्र आताचा महाराष्ट्र हा गेल्या काही वर्षात जातीपातीमध्ये विखुरलेला आहे आणि मोठ्या प्रमाणावर गुन्हेगारी ही महाराष्ट्रामध्ये वाढलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो हा महाराष्ट्र आहे त्यामध्ये ही गुन्हेगारी प्रवृत्ती वाढते, म महिलांना संरक्षण मिळत नाही. त्यामुळे हे जे राज्यकर्ते आहेत ते एक चुकीच्या पद्धतीने जात आहेत का आणि त्यांचा जो समाज आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा हा चुकीच्या पद्धतीने समोर जात असताना आपल्याला दिसून येतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन महाराष्ट्रातील राज्यकर्ते आणि प्रजा लोक चालले तर पुन्हा एकदा आदर्श महाराष्ट्र घडू शकतो. मात्र तसं होताना आपल्याला दिसून येत नाही. छत्रपती शिवाजी महाराज असो की इतरही महापुरुष जे स्वातंत्र्यानंतर झाले, त्या अगोदर झाले, त्यांनी जे कार्य उभं केलं ते पुढे नेण्याचं काम जनतेचं आणि प्रामुख्याने राज्यकर्त्यांचं आहे. त्या दृष्टिकोनातून त्यांनी यापुढे काम केलं पाहिजे हेच या शिवजयंतीनिमित्त अपेक्षित आहे. आणि प्रजेनेही जनतेनेही छत्रपती शिवाजी महाराजांचं जे जीवन कार्यकाळ आहे त्याचा आदर्श घेऊन समाजामध्ये वागलं पाहिजे, नेत्यांनीही तसंच वागलं पाहिजे, न की जनतेकडून ओरबाडून घेऊन आपलं स्वतःचं साम्राज्य निर्माण करायचं आणि जनते जनतेला उपाशी ठेवायचं हे धोरण न अवलंबवता राज्यकर्त्यांनीही छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन काम करणं अपेक्षित आहे. तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रियाही छत्रपती शिवाजी महाराजांचं जे राज्य होतं ते कसं आदर्श होतं आणि आता सध्याचं राज्यकर्ते त्यांच्या तुलनेत का तसे वागत नाहीत, त्यांचा आदर्श घेऊन त्यानुसार राज्य कारभार का करत नाहीत, या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातील महाराष्ट्र पुन्हा आपल्याला घडवता येईल का आणि त्या दृष्टिकोनातून एक आदर्श स्वराज्य पुन्हा निर्माण करता येईल का, त्या दृष्टिकोनातून राज्यकर्त्यांनी आणि जनतेने काय करणं अपेक्षित आहे या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. यावर विचार विनिमय होऊन नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वप्नातील राज्य आणि त्यांच्या कार्यकाळाची कामे झाली, जसं महिलांना संरक्षण दिलं गेलं, शेतकऱ्यांना संरक्षण दिलं स गेलं, सर्व समाज एकत्र येऊन गुण्या गोविंदाने नांदला, त्या प्रकारे पुन्हा एकदा जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून छत्रपती शिवाजांचं राज्य पुन्हा आपल्याला महाराष्ट्रात आणता येईल का, या दृष्टिकोनातून काय करता येईल यासाठीच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो आणि जय शिवराय थांबतो. धन्यवाद.